कुंचममध्ये काय काय भेटतं या सतत सतत येणारे प्रश्न जे आहेत, तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे मिळेल. तर कुंचममध्ये इतकं साहित्य येत असतं, तर साहित्य तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. हे आहेत कमळाची फुलं, हे आहेत गोमती चक्र, कमळगट्ट्याचे मणी, विष्णू चक्र, शंख, मो मोती शंख, लघु नारळ, अष्टलक्ष्मी कॉईन, गुंजा, गोमती चक्र, उधळायची फुलं आणि हा आहे मोती. त्याच्यानंतर सहा कलरच्या बांगड्या आहेत, हळकुंड आहेत आणि एक दिवा आहे, एक कुंचम आहे आणि तुपाचा डब्बा आहे आणि प्लेट आहे आणि हे धने. अष्टलक्ष्मीची ज्यावेळेस आपण पूजा करतो, आपलं सॉरी कुंचमची ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस आपल्याला महालक्ष्मी स्तोत्र म्हणायचं आहे. तर महालक्ष्मी स्तोत्राचं हे पुस्तक आहे. तर इतकं सगळं साहित्य तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी, म्हणजे आत्ता तुम्हाला अक्षय तृतीयापर्यंत तुम्हाला बुकिंग करायचं आहे. तर या सगळ्या वस्तू तुम्हाला फक्त एकवीसशे रुपयामध्ये मिळणार आहेत आणि ही ऑफर आहे आणि फक्त अक्षय तृतीयापर्यंतच आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर बुकिंग करायची आहे आणि या वस्तू तुम्हाला सगळ्या इतक्या भेटणार आहे. त्याच्यामध्ये कवडे आहेत, ते कवड्या मी घेतलेल्या नाहीत. तर आता म्हणजे कवड्या मी नंतर टाकते आठवणीनं, पण आता ह्याच्यामध्ये घेतलेल्या नाहीत आणि हे बंद करून घ्यायचं म्हटलं की बराच वेळ जातो, त्याच्यामुळं कवड्या तेवढ्या ह्याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत मला आणि दोन लवंग ॲड करायचे आहेत. तर साहित्य तुम्ही इथे बघू शकता. श्री स्वामी समर्थ.